अरे ये पोरांनो, कशाला उन्हातान्हाचं माझ्या संग यायला लागलाय? जावा घरला.
असू दे हो तात्या, तेवढीच तुम्हाला शेतात मदत होय की नाही ज्या?
बर चला, मी थांबा इथंच, मी आलो लगेच.
होय अप्पा, थांबतो इथेच.
सावकार, तुम्ही पैसे देतो म्हणलो तसं आज.
घर गाणं ठेवणार होतास, कागद कुठं आहेत?
बायको दवाखान्यात आहे हो, त्या गडबडीत विसरलो बघा. मी मी देतो देतो उद्या आणून देतो. पैसे तेवढे द्यावं, लय उपकार होतील.
हम्म.
हो, लिहावाचं नाही तुम्हाला.
हम्म.
होय रे ज्या, तुझा भाई एवढा अडाणी आहे, त्याला साधी सरळ सही पण करता येत नाही.
हा मग.
तुला ह्याच्यात काही कमी पण वाटत नाही काय?
हे बघ शिव्या, एक गोष्ट कायम लक्षात ठेव, आपला बाप जरी अडाणी असला का नाही तरी असू दे, घरातली समीकरणं आणि आपल्या लेकरांच्या आयुष्यातली गणितं हा फक्त आपला बाप सोडवू शकतो.
होय लगा.